नमस्कार, Kimantu Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 150 भागांच्या मालिकेमधील आजचा आपला 12वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत किताबी मराठी आडनावे म्हणजे काय. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की उपाधी आडनावे कुठली होती, तर आता उपाधी आणि किताबी याच्यामध्ये फरक काय आहे. उपाधी ती असते जी राजाकडून किंवा बादशाकडून किंवा एखाद्या सन्माननीय व्यक्तीकडून एखादं विशिष्ट कार्य केल्याबद्दल किंवा विशिष्ट गुणवैशिष्ट्य प्रकट केल्याबद्दल एखाद्या व्यक्तीला उपाधी देण्यात येत असते. किताब जे असतात ते किताब कधीकधी राजाकडून देण्यात येतात, परंतु बऱ्याचदा एखादी व्यक्ती जे कार्य करत असते त्या तिच्या कार्याला उद्देशून एखादं उपनाम असतं, त्याला किताब असं म्हटलं जातं. तर किताब एखाद्या व्यक्तीला मिळाला आहे त्याचा अर्थ त्या व्यक्तीने काही असामान्य गोष्ट केली असेल असं नाही, उपाधी मिळाली असेल तर मात्र केलेली आहे. तर किताब असे जे आहेत जे एखादं विशिष्ट काम एखादी व्यक्ती करते, वर्षानुवर्ष करते, आपण म्हणतो की वंश परंपरागत रीतीने करते, पिढ्यानुपिढ्या करते, तर ती तिची ओळख होऊन जाते, ते कार्य त्या व्यक्तीची ओळख होऊन जाते. किंवा ठराविक एखाद्या विषयामध्ये एखाद्या व्यक्तीला प्रावीण्य असेल तर त्या व्यक्तीचं ते प्रावीण्य त्या व्यक्तीचा किताब म्हणून गणलं जातं. उपाध्या ज्या असतात त्या उपाध्या शक्यतो रणांगणामध्ये काहीतरी असामान्य कार्य केल्याबद्दल दिल्या जात असतात. किताबांच्या बाबतीत असं काही नाही की तुम्ही रणांगणातच काही शौर्य गाजवलं पाहिजे. तुम्ही जे कुठलं कार्य करत असाल त्याच्यामध्ये जर तुम्ही काही विशिष्ट चमक दाखवली तर तुम्हाला त्या कार्याशी संबंधित ती गोष्ट किताब म्हणून मिळत असे राजाकडून, किंवा सर्वसामान्य माणसांमध्ये पण ती गोष्ट एखादी गोष्ट असेल, ते उपनाम असेल, ते सर्वसामान्य जीवनामध्ये पण किताब म्हणून वापरलं जात असे किंवा दिली जात असे पदवी ती त्या माणसाला, आणि नंतर त्या किताबाचंच आडनाव होऊन जात असेल. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अशी जी काही आडनावं आहेत की ती काही ना काहीतरी किताबावरून पडलेली आहेत, कार्यावरून पडलेली आहेत. असामान्य शौर्य वगैरे गाजवलं ती वेगळी गोष्ट आहे, ती उपाधी आहे. तर अशी कोणती आडनावं आहेत ते आपण आजच्या भागामध्ये थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव किमंतू ओंबळे सरकार आणि आपण पाहतात Kimantu Live YouTube channel. तर सगळ्यात पहिला किताब जो आहे तो म्हणजे अमीर. अमीर हा मूळचा फारसी शब्द आहे, त्याचा अर्थ होतो Sardar. मुघल बादशाच्या कालखंडामध्ये एखादी व्यक्ती दरबारामध्ये नामांकित Sardar असेल किंवा दरबारामध्ये तिची पद फार मोठी असेल, फार मोठा मनसबदार असेल तर त्याला अमीर असं म्हणलं जातं. तर मनसबदार म्हणजे काय ह्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दल विस्ताराने माहिती सांगितलेली आहे. इथे फक्त आपण समजून घेऊया की अमीर हा किताब आहे तो उच्च मनसब, उच्च पद असणाऱ्या सरदाराला दिला जात असेल.
पुढचा किताब आहे आचार्य. आचार्य हा मूळचा संस्कृत शब्द आहे. त्याचा अर्थ असा होतो की सच्चरित्र आणि नीतिमूल्य शिकवणारी जी व्यक्ती आहे तिला आपण आचार्य असं म्हणतो. इनामदार. इनाम या शब्दाचा अर्थ होतो पुरस्कार. इनामदार म्हणजे पुरस्कार प्राप्त व्यक्ती. एखाद्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट पुरस्कार म्हणून दिलेली असेल, मग ती जमीन असेल, एखादं गाव असेल, एखादा वाडा असेल, काही तलवार असेल, अजून दुसऱ्या मानापानाच्या गोष्टी असतील, तर त्या व्यक्तीला ते इनाम दिलं जातं, पुरस्कार दिला जातो. त्याच्यावरूनही इनामदार पदवी निर्माण झालेली आहे. आपले बहुतेक पुष्कळ मित्र आजही महाराष्ट्रामध्ये इनामदार हे आडनाव वापरताना आपल्याला दिसून येतात. चौथा जो किताब आहे तो म्हणजे ऐपतदार. आर्थिकदृष्ट्या जी व्यक्ती सामर्थ्यशाली असते किंवा जिच्याकडे भरपूर पैसा असतो तिला आपण म्हणतो की मोठी व्यक्ती आहे, तिची ऐपत मोठी आहे, ऐपतदार व्यक्ती आहे. तर याच्यावरून ऐपतदार आणि ऐपते अशी दोन आडनावं मराठीमध्ये निर्माण झालेली दिसतात. तर या व्हिडिओमध्ये आता जे जे काही किताब आपण बघणार आहोत किंवा मी तुम्हाला सांगतो आहे ते सगळे किताब कुठं नाही कुठंतरी आडनावामध्ये रूपांतरित झालेले आहेत. म्हणजे हे किताब आडनाव म्हणून आजच्या काळामध्ये वापरताना आपल्याला बहुतांश दिसून येतात, थोडेफार अपभ्रंश होऊन दिसून येतात, पण या किताबांचीच काय झालेली आहेत, पुढे जाऊन आडनावं झालेली आहेत. त्यामुळे आता प्रत्येक वेळेला मी सांगणार नाही की इनामदार आहे तर इनामदार आडनाव आहे किंवा ऐपतदार आहे तर ऐपतदार आडनाव असं प्रत्येक वेळेला बोलत बसत नाही, त्याची पुनरावृत्ती होते विनाकारण. तर जो कुठला किताब मी आता इथे सांगेन तो आडनावच आहे असं आपण समजून चालूयात. पुढचा जो किताब आहे तो म्हणजे खान. तर मंगोलियन समाजामध्ये नेत्याला त्या सन्मानार्थ दिली जाणारी पदवी होती खान. आपण चेंगीज खान म्हणतो, तर चेंगीज हे त्याचं नाव होतं आणि खान ही त्याला पदवी मिळालेली होती. आजही आपल्याकडे मुस्लिम धर्मातील पुष्कळ आपले मित्र असतात ते खान पदवी लावताना दिसतात किंवा खान हा शब्द आडनावासारखा वापरताना दिसतात. खरं तर खान हे शब्द कुणी कोणाला लावू शकत नाही आडनावासारखा. तर खान हा शब्द एवढा महत्त्वाचा शब्द आहे किंवा सन्मानाची पदवी आहे की मी आज जन्माला आलो म्हणून मी खान लावलं माझ्या मागे तर मी खान होत नाही. कोणीतरी ती मला पदवी दिली पाहिजे, तेवढं काहीतरी मी कर्तृत्व केलं पाहिजे. परंतु आजकाल काय झालेलं आहे की आपण सर्वच लोक आपले पूर्वपार जे चालत आलेल्या गोष्टीत किताब आहेत, कधीतरी मागं कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला मिळाला असेल, माझ्या पूर्वजाला मिळाला असेल, माझ्या समाजाला मिळालेला असेल, तर ते मी माझं आडनाव म्हणून लावतो. तसं खान हे मुस्लिम समाजामध्ये आजकाल सरसकट लावलं जाणारं आडनाव आहे, पण ती मुळातली एक सन्माननीय पदवी आहे मंगोलियन भाषेमधली. पुढची जी पदवी आहे ती म्हणजे किताब आहे तो म्हणजे गोसावी किंवा गोस्वामी. कोणाही व्यक्ती स्वतःहून या जन्मामध्ये जन्माला, या जगामध्ये जन्माला आलेली कुठलीही व्यक्ती गोसावी म्हणून जन्माला आली नाही किंवा गोस्वामी म्हणून जन्माला आलेली नाही आहे. जो कोणी बैरागी असतो तो त्या पंथाची दीक्षा घेतो. त्या नाथपंथामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये आडनाव आढळून येतं गोसावी किंवा गोस्वामी. तर जे लोक संसार सोडून संन्यासाची दीक्षा घेतात त्यांना गोस्वामी म्हटलं जातं किंवा गोसावी म्हटलं जातं. पण कित्येक गोसावी समाजातले लोक प्रपंच करताना पण आपल्याला दिसतात, पण त्यांनी त्यांचं पूर्वीची जी पदवी जी होती ती आज आडनाव म्हणून कायम ठेवलेली आपल्याला दिसून येते.
सातवं जे किताब आहे तो म्हणजे चुडामणी. चुडामणी हे पण आजकाल आपण आडनाव म्हणून वापरतो. तर एखाद्या घराण्यातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती असा चुडामणी या शब्दाचा अर्थ होतो. आठवी जी मोठा किताब आहे तो म्हणजे छत्रपती. आज आपण छत्रपती ही छत्रपती शिवाजी महाराजांना लावलेली एक मानाची पदवी आपण समजतो की शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतल्यानंतर सन्मानजनक पदवी स्वतःला एक त्यांनी किताब स्वतःला लावून घेतला किंवा किताब त्यांना दिला गेला, ज्याच्या डोईवर छत्र आहे असं. डोईवर छत्र धरण्याचा अधिकार त्या काळामध्ये फक्त राजालाच असायचा. महाराजांचा राज्याभिषेक झाला नव्हता म्हणून त्यांना छत्र धरता येत नाही असं काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं म्हणून महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला. हे पण एक कारण राज्याभिषेकाच्या मागचं, आणि महाराज छत्रपती झाले. परंतु हे महाराष्ट्रामध्ये जरी छत्रपती किताब असलं तरी आपण दक्षिणेमध्ये गेलो किंवा इतरत्र कुठे गेलो तर आपल्याला छत्रपती हे आडनाव लोकं लावताना दिसतात. पदवी ही आहे ती आडनाव म्हणून वापरताना दिसतात. नववी जी पदवी आहे किताब आहे तो म्हणजे जात मुखत्यार. एखादी व्यक्ती आपण म्हणतो की समूहाचा एखादा स्वयंघोषित नेता ज्याला म्हणतो आपण की त्याने स्वतःच घोषित केलेलं की मी या समूहाचा नेता आहे किंवा मी या जातीचा नेता आहे, किंवा एखाद्या जातीने किंवा एखाद्या समूहाने ज्या व्यक्तीला मुक्त्यार म्हणून नेमलेला आहे, प्रतिनिधी म्हणून नेमलेला आहे, त्याला जात मुक्त्यार असा किताब दिला जात असे. त्याचंच मराठीमध्ये पुढे मुक्तारे, मुक्तार अशी काही आडनावं झालेली आपल्याला दिसून येतात. दहावा जो किताब आहे तो म्हणजे जोशी. आपल्याला असं वाटतं की जोशी हे आडनाव आहे आणि जोशी आडनाव फार प्रचलित आहे, ब्राह्मण समाजामध्ये आहे, इतर भटक्या विमुक्त समाजामध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये पण आहे. परंतु जोशी जे आहे ते मूळचं आडनाव नाही आहे. जोशी हा एक किताब आहे. उदाहरणार्थ एक प्रत्येक गावामध्ये कुंडली सांगणारा, ज्योतिष सांगणारा, पंचांग पाहून वेळ सांगणारा एक व्यक्ती असत असे, त्याला जोशी म्हणत असत, ग्रामजोशी पण म्हणत असत. नंतर त्याचा तो जो व्यवसाय होता तोच व्यवसाय त्याची ओळख बनला आणि नंतर जोशी आडनाव लावायला लोकांनी सुरुवात केली. जसे ग्रामज्योतिषी असत तसे कुडमुडे जोशी पण असत, जे ज्योतिष सांगत गावोगाव फिरतात, ते देखील जोशी आडनाव लावताना आपल्याला दिसून येतात. 11वा जो किताब आहे तो म्हणजे देशस्वामी. देशस्वामी हा संस्कृत शब्द आहे आणि तो जिल्ह्यासाठी वापरला जायचा. म्हणजे पूर्वीच्या काळी देशाला जिल्हा म्हणत असत, म्हणजे एखाद्या ठराविक भूभागाला जिल्हा म्हणत असत. त्याचा जो स्वामी आहे तो देशस्वामी आहे. या देशस्वामी किताबापासूनच पुढे जाऊन देशमुख, देसाई, देशपांडे हे किताब निर्माण झालेले आहेत. पण आजही देशस्वामी हे आडनाव लावणारे काही लोक आपल्याला आढळून येतात. 12वा जो किताब आहे तो म्हणजे Naik. आपण याच्याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये पुष्कळ काही बोललेलो आहे, जेवढे व्हिडिओ झाले तेवढे. थोडक्यात सांगायचं म्हणजे Naik ही नायक अशा अर्थाची पदवी आहे. उदाहरणार्थ की पायदळाचा जो मुख्य अधिकारी आहे किंवा ज्याच्या अंतर्गत पायदळ काम करतं त्याला Naik म्हटलं जात असेल. त्याचबरोबर 10 शिपायांचा एक दस्ता असेल, त्या दस्त्याचा जो प्रमुख असेल, 10 पाईक झाले त्यांच्यावरती एक Naik, त्या 10 शिपायांचा नेता करणारा मनुष्य, अशा रीतीने पण Naik ही पदवी दिली जात असेल. आणि पायदळाचा प्रमुख म्हणून पण Naik ही पदवी दिली जात असेल. ती नंतर आडनाव म्हणून आपण सर्वांनी लावायला सुरुवात केली. मूळची ही नायकवाडा या शब्दापासून, फारसी शब्दापासून ही गोष्ट निर्माण झालेली आहे.
13वी जी किताब आहे तो म्हणजे पंडित. आता पंडित हे काही आडनाव नाही आहे. एखादी विद्वान किंवा ज्ञानी व्यक्ती असेल तर तिला पंडित म्हणायची प्रथा होती जुन्या काळामध्ये की ज्ञानी व्यक्ती आहे. हा एक किताब आहे दिलेला, तो पण नंतर आडनाव म्हणून प्रचलित झालेला आहे. पंत, आज पंत हे आडनाव काही लोक लावतात, तर पंत याचा अर्थ पंडित असा होतो. अष्टप्रधान मंडळामधले जे सर्व पंडित असत ते स्वतःच्या नावामागे पंत लावत असत. म्हणजे आपण म्हणतो की मोरो पंत पिंगळे, तर मोरो हे त्यांचं नाव आहे. त्यांनी पंत ही पदवी स्वतःच्या नावाच्या मागे लावायला सुरुवात केली कारण ते ज्ञानी होते असं आपण म्हणू शकतो. तर प्रत्येक आपण म्हणू की राजकारणामध्ये, राजदरबारामध्ये, साहित्यामध्ये एखाद्या व्यक्तीने जर चांगली कामगिरी करून दाखवली असेल तर तो त्याच्या नावाच्या मागे पंत जोडलं जात असे पदवीसारखं. तर आजकाल आपण फक्त पंत हे पण आडनाव वापरतो. 15वं जी किताब आहे तो म्हणजे प्रभू किंवा प्रभूने. आता प्रभू किंवा प्रभूने म्हणजे काय? प्रभूचा अर्थ असा होतो ईश्वर किंवा मालक. जो प्रभूची सतत पूजा करतो, जो धार्मिक आहे, जो ईश्वराच्या प्रती समर्पित आहे, त्याला प्रभू हे आडनाव पडलेलं असेल किंवा प्रभूने हे आडनाव पडलं असेल. जसं ईश्वराला आपण मालक मानतो तसं जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही मालक मानत असाल तर तुम्ही त्याला प्रभू म्हणणार की हे प्रभू मला मदत करा म्हणून. ते जी व्यक्ती अशा रीतीने हजारो लोकांना रोजगार देत असे आणि ईश्वरासमानच असे, तिला संस्कृत भाषेमध्ये प्रभू ही पदवी दिली जात असे, किताब दिला जात असे आणि त्याचंच पुढे आपल्याला हे प्रभू आणि प्रभूने ही दोन आडनावं मराठीमध्ये निर्माण झालेली दिसतात. 16वं जे पदवी आहे ती आहे पांडे. पांडे हा जो आडनाव आहे हे पांडे आडनाव पंडित किंवा पांडित्य असलेली व्यक्ती याच्यापासून निर्माण झालेला आहे. एखादी व्यक्ती आपण म्हणतो की प्रकांड पंडित आहे, तिला भरपूर नॉलेज आहे, ज्ञान आहे, त्यावरून पंडित या शब्दाचा अपभ्रंश होऊन पांडे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. 17वा जो किताब आहे तो म्हणजे पुराणिक. पुराणिक याचा अर्थ पुराणाचा पाठ करून अर्थ सांगणारी व्यक्ती. आपण असं म्हणतो की हिंदू धर्मामध्ये उपनिषद आणि पुराणं पुष्कळ आहेत. त्या प्रत्येक पुराणाचा वाचन करून त्याचा ओळीतला अर्थ सांगणं, त्या मतितार्थ सांगणं त्यातल्या गोष्टींचा, हे काम जी व्यक्ती करत असेल तिला पुराणिक म्हणत असत. पुराण वाचून दाखवणारी किंवा पुराणाचा पाठ करणारी व्यक्ती, अर्थ उलगडून सांगणारी व्यक्ती म्हणजे पुराणिक. 18वा किताब आहे तो म्हणजे पुरोहित. पुरोहित म्हणजे पुजारी, पूजा किंवा धार्मिक कृत्य करणारी ब्राह्मण व्यक्ती असं समजलं जातं. पण मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की धर्माचा अर्थ सांगणारी व्यक्ती वेगळी आहे, नीतिशास्त्र सांगणारी व्यक्ती वेगळी आहे, धार्मिक सल्ला देणारी व्यक्ती वेगळी आहे आणि एखादा तुम्ही जेव्हा धार्मिक विधी करता तेव्हा त्या विधीचं पौराहित्य करणारी व्यक्ती वेगळी आहे. म्हणजे मी एखादा यज्ञ करायचं ठरवलं तर यज्ञ संपन्न होण्यासाठी जी व्यक्ती त्या यज्ञाचं पौराहित्य करते किंवा त्या यज्ञाच्या सर्व विधी पूर्ण करते, ती विधिवत व्हावायची काळजी घेते, ती व्यक्ती म्हणजे पुरोहित. त्याच्यावरून पुरोहित हे आडनाव निर्माण झालेलं आहे. भट हा शब्द आहे, त्या भट या पुढचं जे आडनाव आहे 19वं ते म्हणजे भट.
या भट या आडनावाचे अनेक अर्थ आहेत. भट या आडनावाचा अर्थ सैनिक असा पण होतो आणि भट या आडनावाचा अर्थ चार वेदांचे अध्ययन केलेली व्यक्ती असा देखील होतो. त्यामुळे कोणत्या अर्थाने आता भट आडनाव लोक लावतात ते आपल्याला त्या त्या परिस्थितीवर तपासून पाहायला लागेल. 20वी जी पदवी आहे ती म्हणजे भट्ट. आता भट आणि भट्ट याच्यामध्ये फरक आहे, आपण समजून घेतलं पाहिजे की मगाशी मी म्हणलं जसं भट म्हणजे सैनिक किंवा सैनिकी गुण अंगामध्ये असणारी व्यक्ती किंवा चार वेदांचं अध्ययन केलेली व्यक्ती, आणि भट्ट म्हणजे विद्वान, भिक्षुक, ब्राह्मण, ईश्वर किंवा स्वामी अशा अर्थाने भट्ट ही पदवी लावली जात असे. एखाद्याचं आडनाव भट्ट असेल तर तो पंडित समजला जात असे किंवा ईश्वराचा प्रतिनिधी समजला जात असे. 21वं जे आडनाव आहे ते म्हणजे महात्मे. आता महात्मे हे जे आडनाव आहे ते महात्मा या शब्दापासून निर्माण झालेलं आहे. त्याचा अर्थ असा होतो महान आत्मा. एखादी व्यक्ती महान कार्य करत असेल, कुठलंही सामाजिक, आर्थिक, धार्मिक, तर तिला राजकीय कार्य केलेलं असेल, ती व्यक्ती पवित्र असेल मनाने, सर्वांचं हित पाहत असेल तर तिला महात्मा असं म्हणलं जातं. त्याच्यावरून मराठीमध्ये महात्मे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. 22वी जी किताब आहे तो म्हणजे महाबली. एखादी व्यक्ती महान बलवान असेल तर तिला महाबली म्हणलं जातं किंवा बाहुबली म्हणतो आपण UPमध्ये किंवा उत्तरेच्या भागामध्ये. तर महाबली हे पण एक आडनाव आहे, ते त्या किताबावरून पडलेलं आहे. 23वं जे आडनाव आहे ते म्हणजे महाराज. महाराज याचा अर्थ होतो महान राजा किंवा राजांचा राजा, त्याला आपण म्हणतो महाराज. पण आज आपल्याकडे महाराज हे आडनाव आढळून येतं. ते आपण कधी कधी स्वयंपाक बनवणाऱ्या आचार्याला पण महाराज म्हणतो, अजून बऱ्याच लोकांना आपण महाराज म्हणतो काळवेळ बघून. तर महाराज हे काय आहे, आडनाव आहे आणि वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वापरलं जाणारं ती एक उपाधी पण आहे आजच्या काळामध्ये आहे ती. 24वं जे आडनाव आहे ते म्हणजे राजमान्य. तर राजमान्य हा किताब कुणाला दिला जात असे तर राजाद्वारे सन्मानित करण्यायोग्य जी व्यक्ती असते तिला म्हणत असतात राजमान्य. राजाची मान्यता ज्या व्यक्तीला मिळालेली आहे ती राजमान्य व्यक्ती आहे. राजमान्य हा शब्द पूर्वीच्या काळी लोक स्वतःच्या नावामागे लावत असत सांगायला की मी जे काम करतोय किंवा मी ज्या गोष्टी करतोय त्या राजाच्या मान्यतेने करतोय, तेच पुढे जाऊन आडनाव म्हणून प्रचलित झालं आणि काही लोक लावताना आपल्याला दिसून येतात. अजून एक जो मानाचा किताब आहे तो म्हणजे राव. कुठल्याही शब्दाच्या मागे तुम्ही राव लावलं की त्या शब्दाला सन्मान प्राप्त होतो, त्या नावाला सन्मान प्राप्त होतो. उदाहरणार्थ बाजी असं म्हणलं आपण तर बाजी हा शब्द आहे, फारसी शब्द आहे, त्याला राव लावलं की बाजीराव म्हणजे सन्मानजनक शब्द झाला. सर्जेराव आपण म्हणतो तर सर्जा हा फारसी शब्द आहे, सर्जेच्या मागं राव लावलं की सर्जेराव हे एक प्रतिष्ठेचं नाव तयार होतं मराठीमध्ये. तसं राव ही आहे एक सन्मानजनक पदवी आहे, ही कुठल्याही नावाला जोडून पण वापरताना दिसतात लोक आपल्याला, आडनावाला जोडून पण वापरत दिसतात. आणि राव हे एक स्वतंत्र वेगळं आडनाव म्हणून पण लावताना लोक दिसतात की एखाद्याचं आडनाव राव आहे, त्याला मागे पुढे काही लावलेलं नाही, पण राव का लावलं आडनाव त्याने, तर ती एक सन्मानजनक पदवी आहे. एखाद्या व्यक्तीला राव म्हणलं आपण की ती व्यक्ती काहीतरी सर्वसामान्य माणसापेक्षा मोठ्या तोलामोलाची आपोआप वाटायला लागते.
26वं जे आडनाव मराठीमध्ये सापडतं ते म्हणजे वजारते. ते वजारते आडनाव आहे हे वजारत माब या फारसी शब्दापासून निर्माण झालेलं आहे. त्याचा अर्थ असा होतो की सर्व वजीरांमध्ये श्रेष्ठ वजीर जो आहे तो वजारत माब आहे. याच्यावरून मराठीमध्ये वजीर, वजीरे, वजारते असे आडनाव आपल्याला तयार झालेली दिसून येतात. 27वा जो किताब आहे तो म्हणजे विद्वान. ज्ञानाशी निगडीत एखादी व्यक्ती असेल किंवा ज्ञानाशी निगडीत एखाद्या व्यक्तीला दिली गेलेली पदवी असेल तिला विद्वान असं म्हणतात. विद्वान या शब्दाचा अर्थ समुद्रासारखी गंभीर व्यक्ती असा देखील होतो. समुद्रासारखी गंभीर व्यक्ती म्हणजे समुद्र जसा खोल आहे, त्याचा थांग लागत नाही, अफाट समुद्र पसरलेला आहे. त्याच पद्धतीने एखाद्या व्यक्तीचं ज्ञान इतकं अफाट आहे की त्याचा थांग लागत नाही, त्याला देखील विद्वान असं म्हणलं जातं. आणि तीच विद्वान ह्या शब्द विद्वाने, विद्वान असं काही लोक आडनाव लावताना आपल्याला दिसून येतात. 28वी जी पदवी आहे ती म्हणजे Sardar. Sardar म्हणजे शूर व्यक्तीला देण्यात येणारी पदवी. आपल्याला असं शूर आम्ही Sardar आपण म्हणतो, तर शूर आम्ही Sardar तर कोणी मी मला स्वतःला Sardar म्हणून Sardar होत नाही. मी कुठल्या तरी फौजीचं नेतृत्व करत असेल, माझ्याकडे तेवढी फौज असेल, भले 500 लोकांची फौज असेल, 1000 लोकांची फौज असेल आणि शासनाशी मला मान्यता असेल आणि शासनाने मला ती पदवी दिली असेल तर मी Sardar झालो. Sardar हा पण फारसी शब्द आहे. सांगायला आता किती फारसी शब्द आहेत सांगावे आपण समस्या आहे, पण फारसी शब्द आहे. तर फारसीमध्ये फौज बाळगणाऱ्या फौजबंद अधिकाऱ्याला Sardar असं म्हणत असत. हे Sardar नंतर आपल्या दैनंदिन मराठी जीवनाचा भाग होऊन गेला शब्द आणि काही ठिकाणी आडनाव म्हणून आपल्याला आढळून येतो. 29वा जो किताब आहे आपला तो म्हणजे हुकुमतपणा. हुकुमतपणा याचा अर्थ होतो राज्याचा आधार. रामचंद्र अमात्यांना राजाराम महाराजांनी हुकुमतपणा ही पदवी दिली होती की हे राज्य चालवणं आता तुमच्या हातामध्ये आहे, मी जिंजीला चाललो, तुम्ही पन्हाळ्यामध्ये राहून राज्य राखा, तुम्हाला माझे सर्व अधिकार देतो. ते हुकुमतपणा या पदवीवरून पण हुकुमे, हुकुमते आणि पणे असे आपल्याला काही आडनावं मराठीमध्ये आलेली दिसून येतात. आता हे काय होते की हे किताब होते जे व्यक्ती जी कार्य करते त्याच्यामुळं त्या व्यक्तीला चिकटले तिची ओळख म्हणून आणि नंतर पुढे जाऊन आडनावं झाले. उदाहरणादाखल ही 30-29 आडनावं मी तुम्हाला इथे सांगितली. अजूनही भरपूर आडनावं असू शकतील. जर आपल्याला माहीत असतील तर आपण आवर्जून प्रतिक्रियेमध्ये लिहा, जेणेकरून आपल्या सर्वांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. आज आपण इथेच थांबूयात. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आवर्जून प्रतिक्रियेमध्ये लिहा आपल्याला आवडली म्हणून, कारण आपण जो प्रतिसाद देत असता तो प्रतिसादच हे व्हिडिओ बनवण्याच्या मागची मोठी प्रेरणा असतात. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu Live चॅनलला भेट देत असाल तर ही असं माहितीपूर्ण वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला या भागातले अजून 150 व्हिडिओ पण आहेत ते पण पाहता येतील, आडनावांची माहिती देणारे. हे अशा प्रकारचं संशोधनपर काम करण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला हा मी जो उपक्रम करतोय तो आवडला असेल आणि आपल्याला काही करता येणं शक्य असेल कोणत्याही माध्यमातून तर आपलं स्वागत आहे.
अशा प्रकारचं तर्कशुद्ध विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu Live. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.